नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सुंदर 8500 अपडेट घेऊन आलो आहे. हिंद केसरी जुना बैलपोळा मैदान माळशिरस 2025 भव्य राज्यस्तरीय ओपन bailgada sharyat आयोजित केला आहे. तर तिथे झेंडापंच म्हणून धनवडे बाप्पू, समालोचन म्हणून महाराष्ट्राचे बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव. तर आपण जाणून घेऊया सुंदर 8500चा फेरा. त्याआधी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आहात तर सर्वात आधी सबस्क्राईब बटन दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब बटन दाबा. त्याआधी आपण बघूया विठ्ठल नाना बुतकर यांचा फेरा बघणार आहे. विठ्ठल नाना यांचा घरचा साज तेजा आणि दिवाण्या हे बैलजोडी आपल्याला माळशिरसला पळताना दिसणार आहे. तसेच मथुरचा फेरा हा सुंदर आणि रायफल ही दोन जोड्या आपल्याला पळताना दिसणार आहे. तर आपण बघूया सुंदर 8500 हा कोणाबर पळणार आहे. तर सुंदर 8500 हा साई आणि सुंदर ही एक टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी ना असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.